नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की सोयाबीन की मग कापूस अखेर नवीन वर्षात देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कशाचा वाढणार या ठिकाणी भाव, सोयाबीन की मग कापूस? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कशाचा वाढणार या ठिकाणी भाव, सोयाबीन की मग कापूस? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार भाव, सोयाबीन की मग कापूस? हे सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये भाव हा कशाचा वाढणार. तुमच्यापाशी सोयाबीन पण आहे, कापूस पण आहे आणि म्हणूनच तुम्ही प्रश्न विचारलाय की नवीन वर्षात सोयाबीनचा भाव वाढणार की मग कापसाचा वाढणार, दोघांपैकी जास्त तेजी कशामध्ये येणार, या प्रश्नाचा आता तुम्हाला सविस्तर उत्तर या ठिकाणी मी देतो. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम सोयाबीन. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारात जो भाव आहे तो नऊ पॉईंट पन्नास डॉलर प्रति बुशेल्सपासून नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आणि पंधरा जानेवारीपर्यंत काही खास तेजी आंतरराष्ट्रीय बाजारात येणार नाही, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत.
पंधरा जानेवारीनंतर खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळून सोयाबीनचा भाव सुधारण्याची शक्यता आहे. या सुधारणेमध्ये एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनचा भाव हा जर दहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको. परंतु त्याच्यानंतर सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी किती राहील हे कठीण आहे, कारण यावर्षी जागतिक उत्पादन म्हणजे दोन हजार पंचवीसचे जागतिक सोयाबीन उत्पादन आहे याच्यामध्ये आपल्याला खास करून वाढ दिसणार आहे. म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचं परिदृश्य काही जास्त उज्ज्वल दिसत नाही. देशात जर विचार केला तर सध्या भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे आणि पंधरा जानेवारीपर्यंत काय देशातील सोयाबीनच्या भावात विशेष बदल पण संभवत नाही. पंधरा जानेवारीनंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा येऊ शकते, कारण थोडी विक्री कमी होईल. यामुळे सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहू शकते. तिथून पुढे जर विचार केला तर खूपच जर विक्री कमी झाली आणि मागणी थोडी वाढली तर सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊ शकते. ही सुधारणा सोयाबीनच्या भावाला जास्तीत जास्त साडेचार हजारापर्यंत घेऊन जाऊ शकते, त्याच्यावर जाण्याची शक्यता नाही. म्हणजे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात इथून जास्तीत जास्त दोनशे ते तीनशे तेजी येऊ शकते, यापेक्षा ते जास्त तेजी येणे शक्य दिसत नाही. आणि मग याच्या तुलनेत कापसाचा जर विचार केला तर कापसाचा आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्याचा भाव एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा जानेवारीपर्यंत कापसाचा भाव वाढण्याची शक्यता नाही, पण पंधरा जानेवारीनंतर मात्र खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला आधार मिळून बाजारभाव पंच्याहत्तर सेंट त्या पलीकडे ऐंशी सेंटपर्यंत पोहोचू शकतात. शिवाय देशातील कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर भाव पातळी सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे. आणि देशात पंधरा जानेवारीपर्यंत जरी भाव वाढण्याची शक्यता नसली तरी पंधरा जानेवारीनंतर कापसाची विक्री शंभर टक्के कमी होणार आहे आणि याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण निर्माण होऊन कापसाच्या भावाला आधार मिळणार आहे. यामुळे कापसाचा भाव हा सुरुवातीला आपल्याला साडेसात हजार पार, एकतीस मार्चपर्यंत आठ हजार पार आणि त्यानंतर जर साडेआठ हजारापर्यंत गेला तरी आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. कारण यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट दिसायला लागली. म्हणजे जर सोयाबीन आणि कापूस या दोन्हीचा विचार केला तर नवीन वर्षात सोयाबीनपेक्षा कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता जास्त आहे. ज्यांच्याकडे सोयाबीन आणि कापूस आहे आणि दोन्हीपैकी एक विकायचे एक ठेवायचे असं जर तुमचा विचार असेल तर सोयाबीनची शंभर टक्के विक्री करा, कापसाचा शंभर टक्के साठा करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव व कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.